नमस्कार मंडळी, आता आपण पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक आंबेठाण नगरीचे सरपंच संतोषशेठ मांडेकर यांच्या गोट्यावरती आलेलो आहे आणि आज त्यांची एक नवीन विक्रमी खरेदी झालेली आहे लखन बैलाची. तर थोडक्यात मुलाखत घेतोय. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी प्रवीण काळे,
कुठनं झाली खरेदी नक्की?
हे रांजणगाव खेडकर, ते धनुशेठ खेडकर आहे ना त्यांचे.
बैलाचं नाव काय?
लखन.
लखन. पळताना वगैरे बघितला होता का तुम्ही?
हो, तो कांड्यावर पहिल्यापासून पळत होता. पहिल्यापासून आम्ही त्याला कांड्यावर पळताना पाहायचं, पण दामारीच्या घाटात जोगटात उजव्या कांद्यावर घेतला होता. चांगलं घाटाच्या राजाची बारी.
दामारीमध्ये पळताना बघितला होता.
हो.
कोणत्या बैलाबरोबर होता तिथं?
तो त्यांचाच खेडकरांचा तो अँटीना म्हणून आहे ना म्हैसूऱ्या, त्याच्यासोबत पळताना.
बैलाचं कसं वाटतं तुम्हाला पळ तिथं?
पळ त्याची चांगली आहे, चांगलं फाकून दुरेला वगैरे चिटकत नाही आणि वाढून थोडासा टपऱ्याला वाढून दिसला होता आम्हाला तिथं.
काय सांगसान बैलाची शारीरिक वैशिष्ट्ये काय सांगा?
हा बेरड जातीचा बैल आहे. आता दोन जाती आहे तो, म्हणजे आता दुसरा जात पाडलाय त्याने. हा, अजून चांगली वाढ होईल त्याची, शरीर बिरीर, कांबळ वगैरे ते सगळ्या गोष्टी त्याच्या ज्या पाहिजेत तशा आहेत. आमचा लक्ष आहे ना असं तरुणपणी असंच होता.
आता दावणीला भरपूर बैल आहे आपल्या, हरणे आहे, लक्ष आहे, गोळी आहे.
हा.
आणि आता चालू सीझनला गोळीचं तर बघतोयच आपण, जाईन त्या घाटामध्ये बारी चांगली होती. तर कालच्याला पण एक टू व्हीलरचे मानकरी होते सावरदरी घाटामध्ये. तर कसं असणार आहे नियोजन, कसं असणार आता इथनं पुढे लक?
आता तरी एक 10 दिवस काहीच नियोजन नाही. मांडेकरांच्या घरात एक आजच मयत झालंय, त्याच्यामुळं 10 दिवसानंतर मग आता मोठा घाट देवचा एक घाट आहे, बघू त्याच्यानंतर अजून दुसरं जवळपासचे मोठे फाडातले घाट आले तेव्हाच बघू नियोजन. नियोजनाचं काय अजून आजच बैल सकाळी 10 वाजता बैल इथं आलाय. नियोजन करायचं झालं तर पहिलं एक दुसऱ्या बैला संग पहिलं करू. हरण्यासाठीच घेतलेला आहे तो, हरण्याला जोड पाहिजे होता, आम्ही शोधत होतो. आणि गोळी पण आहे, गोळीचं पण कबीरासोबत आहे, चांगलं आहे. काल सावरदरीला फायनलला राहिलेला आहे, तिथं गाडी भेटली त्याला बक्षीस.
त्यानंतर आता पहिल्यांदा एक करू द्या आणि नंतर हरण्यासोबत घेऊ.
बैलाची किंमत किती झाली खरेदी करताना?
बैलाची कसं काय आलं, काल घाटावरून आल्याच्या नंतर अचानक आम्हाला फोन आला एका मध्यस्थी माणसाचा आणि आमचे पाहुणे केंदूरचे सरपंच गणेश सुकरे हे कॉन्टॅक्ट मध्ये होतेच. बैलाचे बऱ्याच दिवसापासून आम्ही थोडं लक्ष ठेवून होतो या बैलावर. कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर फोन केला खेडकर पाहुण्याला, रात्री तिकडे गेलो, बैल ठरला किमतीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे बैल विकत घ्यायचं आम्ही ठरवलं. ठरल्यावर त्यांना तिथं विसार दिला. टोटल बैलाची किंमत 11,11,111 रुपये ठरली. त्यांना तिथं 2,61,000 पेड केले रात्री आणि आज सकाळी 9 लाख रुपये दिले.
आता हिंद केसरी धावण आहे आपली.
हो,
हिंद केसरी धावणीमध्ये आता टॉपचेच पकडे येतात. आता विक्रमी खरेदी केलेली आहे, तर काळजी कशी प्रकारे
आता पहिल्यांदाच आम्ही एवढी मोठी खरेदी केली. याच्या आधी देवा आम्ही गेल्या वर्षी 6 लाखाला घेतला होता. आता तो देवा तिकडे छकडीमध्ये पळतोय. तर पहिल्यांदाच एवढी मोठी महाग खरेदी, एकदम त्याला जीवापाड जपून हळूहळू हळू महिन्यातून एखादीच वेळेस बारी करून त्याला आम्ही 4 दाती होईपर्यंत तसंच करणार. 4 दाती एकदा झाला नंतर भरपूर शर्यती केल्या तरी चालेल.
बैलाचं जुपण्याचं नियोजन कशा प्रकारे असतं? माच्या ग्रुपचं सगळं नियोजन कसं असतं? बैल ज्यावेळेस घाटात येतात ज्यावेळेस नियोजन.
आता लखनचं तर आम्ही बराच वेळा घाटात जे पाहिलंय ना, घाटात तो शांतच दिसला आम्हाला कांड्यावर सुद्धा.
हा.
आणि त्या दिवशी दामारीमध्ये सुद्धा आहे ना, झोपायला एकदम शांत आणि मारत नाही बैल, शांत आहे एकदम. आणि आमचं मच्छा ग्रुपमध्ये सांगायचं झालं तर छाती किंग सोन्या कदम एक असतो, त्याच्यानंतर यश असतो आणि जे घाटामध्ये जी मंडळी आहेत पप्पू ठाकूर वगैरे, गणेश ताटे, ही मंडळी तर आम्हाला मदत करतातच आहे झुपायला एकदम. आणि आमचे प्रत्येक बैलाला बारी जुमट्याच्या आधीच ठरवून दिलेलं असतं कोणी कोणत्या बैलावर थांबायचं, त्याच्यामध्ये कोणी नियोजनात बदल करत नाही. त्याचप्रमाणे आता जुळवाजुळवीचं तर बघणार आहे संकेत मोहिते बैलाचं बघतच असतात नेहमी, त्यांचा फोन नंबर तर तुम्हाला दिलेलाच आहे. आणि दुसरं गोष्ट सरपंचाची त्याला साथ, या गोष्टीतून मग आम्ही ते जोडून आणतो.
आता हरण्या बऱ्याच दिवस घाटात दिसला नाही.
हरणं थोडासा आजारी पण होता आणि गोळीला आम्हाला काय तिथं हे भेटलं होतं टोकन, आणि एकच टोकन असल्यामुळे सावरदरीच्या घाटामध्ये गोळीला न्यायचं ठरलं होतं आमचं, म्हणून हरण्या नेलं नाही. हरण्या आता तुम्हाला लवकरच दिसेल.
विशाल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही जाईन त्या घाटामध्ये बारी बरोबर असताय, नवीन खरेदी झालेली आहे लखनची, तर काय सांगता बैलाबद्दल?
हां,
कोणत्या खांदी बोलतो आता?
लखन हा सध्या तरी आतापर्यंत उजव्या खांदी पळत आहे आणि त्याची रात्री खरेदी झाली, सकाळी बैल 10 वाजता गोट्यावरती आलेला आहे. आता इथून पुढे येणारे घाट आहे, इथं जवळपास 2-3 घाट मोठ्या पाडातले घाट आहे, बांबोली आहे, देवगाव आहे. त्यानंतर आता आता हरण्यासंग त्याचं नियोजन करण्यात येणार आहे आणि हरण्यासंग पळणार आहे तो. त्यानंतर गोळी पण आहे, ज्या बैलासंग सूट होईल त्या बैलासंग आपण याचं नियोजन करण्यात येईल. असं हा उजव्या खांदी हरण्या दोन्ही खांदी पळतो, गोळी.
आणि पळताना बघितला होता तुम्ही घाटात?
पळताना आपण मी त्या त्यांच्या खेळकरच्या गोट्या गेलो होतो, त्या टायमाला त्यांच्या गोट्यामध्ये हा गोरा पाहिला होता आपण. तो का त्या टायमाला कांड्यावर पळत होता तिथं, असं त्या साईडला गेलो होतो आपण, त्या गोट्यावर गेलो होतो, त्या टायमाला गोरा पाहिला होता आपण लवकर.
मग घरचं जुकाट बघायला भेटन हरण्याबरोबर.
हा, हरण्यासाठीच घेतलाय आणि घरचा जोकड 100% पगार भेटेल.
दादा नमस्कार, नाव सांगा पहिले तुमचं.
नमस्कार. माझं नाव संकेत मोहिते, मी मचा ग्रुपचा एक सदस्य आहे.
आता बारीचं नियोजन जवळपास सगळं तुम्हीच करताय, नियोजनाचं बादशाह म्हणून ओळखलं जाते तुम्हाला.
हा बरोबर.
आणि नियोजन कशा प्रकारे करतात ते सांगा एकदा तुम्ही.
आता नियोजन आपण बैल आपल्या बैलाला कोणता सूट होईल, घड्याळ कसं आतून येईल हे बघूनच आपण नियोजन करतो बऱ्यापैकी. आणि आता नवीन पण बैल आलेले आहे आपल्याकडं. एक आमच्या ग्रुपला अचानक भेटलेलं हे गिफ्ट आहे रत्न, की बाबा ते कुणाला माहिती नव्हतं की येणार आहे का काय आहे, काय कुणीच सांगितलं नव्हतं, काय नव्हतं. अचानक बऱ्याचशा लोकांना झोपेतून उठल्यावर कळालंय की नवीन बैल घेतलाय.
कारण संध्याकाळचेच बॅनर पडले होते त्याचे.
हा, संध्याकाळी त्याची 1 वाजता रात्रीची खरेदी झाली. की बऱ्याचशा आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा कोणाला माहित नव्हतं की बैलाचं घ्यायचं आहे काय काय, कोणाला कानोकान खबर नव्हती, काय नव्हती. डायरेक्ट अचानक सकाळी लोकांनी स्टेटस व्हिडिओ बघितल्यावरती लोकांना कळलं की आपण बैल घेतलाय. आणि बैलही खूप पळताना बघितलेलं आहे, बैलही पळायला एकदम शिस्तीवरती आहे. आणि बैलाला बैल पण तसाच टाकू आता इथून पुढं की बाबा जेणेकरून आपल्याला सेकंद तोड कार्यक्रम करता येईल असंच करणार.
आता तुम्ही सगळं नियोजन तुम्ही करताय, आता भरपूर फोन येते, नवीन खरेदी झालेली आहे, तर नियोजनाचं काम सगळं तुमच्याकडे असते, तर तुमचा फोन नंबर द्या आम्हाला.
हा बरोबर. माझा नंबर आहे 9657736515.
आणि फोन आल्यानंतर ना उचला तुम्ही, कारण काय होतं गाडा मालकांचे भरपूर फोन येतात, काय काय वेळेस रिप्लाय नाही जात.
नाही, मी आतापर्यंत जेवढे पण गाडा मालकांचे फोन आलेत कोणाचे असो, बरेचसे मला संघटनांचे कार्यकर्ते पण फोन करतात, कधीच कोणाचा अजूनपर्यंत फोन उचलला नाही, असं कधी झालं नाही.
नवीन रत्न आलेले दावणीला, कशी वाटली खरेदी तुम्हाला?
खरेदी तर एक नंबर आहे आणि खरेदी इथून पुढं टॉपचंच काम करणार हे माहिती आहे, म्हणूनच खरेदी केली. आणि ही आमच्या गोट्यातली आतापर्यंत सगळ्यात मोठी खरेदी असेल की बाबा आम्ही मोठी खरेदी केली, पण ती कामही तेवढंच मोठं करून देणार हे आम्हाला गॅरंटी आहे पुढं.
चालतंय, धन्यवाद.